पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय आणि पुणे शहरामध्ये बाईक चोरीचं प्रमाण वाढलं होतं. त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे साहेब आणि आमच्या झोन वनच्या मॅडम स्वप्ना गोरे मॅडम यांनी एक मीटिंग घेतली होती की वाहनं चोरीला आपण आळा कसा घालू शकू आणि आरोपी आपल्याला अटक झाले पाहिजे. त्यांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार व निगडी पोलीस स्टेशनला एक गुन्हा दाखल होता नुकताच, त्याच्या अनुषंगाने आम्ही 250 ते 300 CC footage check केले आणि आरोपीचा माग काढत आम्ही त्याच्या मूळ गावी परभणी, तालुका गंगाखेड इथपर्यंत पोचलो आणि तिथं त्या आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडनं 30 मोटरसायकल जप्त केलेल्या आहेत. सदरचं तपास पथक API Amrish Deshmukh व त्यांच्या पथकाने निगडी पोलीस स्टेशनच्या यांनी ही कामगिरी केलेली आहे. 30 मोटरसायकलीपैकी जवळपास 27 गुन्हे आता जे रजिस्टर आहेत ते ओपन झालेले आहेत. त्यामध्ये निगडीचे पिंपरी चिंचवड आयुक्तालयाचे 18 गुन्हे जवळपास ओपन होत आहेत आणि इतर राज्यातले गुन्हेही ओपन होत आहेत. आरोपी सध्या पोलीस कस्टडीत असून आम्ही त्यांच्याकडनं अजून गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रयत्न करीत आहोत.
आणखी काही आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे का?
सध्या तरी तपासामध्ये अजून काही क्ल्यू भेटत नाही आहे, पण आम्ही त्यांचे सगळं माहिती घेत आहोत आणि याच्यामध्ये अजून कुठे राज्यस्तरीय यांची टोळी आहे का याचा तपास चालू आहे. अजून गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता नाकारता येत नाही. या गुन्ह्यामध्ये आरोपी राम उर्फ कविराज ज्ञानबो किंद्रे वय 28 आणि त्याचा साथीदार अविनाश तुकाराम होळंबे राहणार हे गंगाखेड परभणीचे यांच्याकडनं हा मुद्देमाल जप्त झालेला आहे चोरीचा. वाहन चोरी होऊ नये याकरता नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी गाड्या पार्क केल्या पाहिजेत. रस्त्यावर किंवा कुठेही अशा ठिकाणी गाड्या पार्क करू नका की जेणेकरून चोरांचं पावेल आणि नवीन ज्या सिक्युरिटी ॲडवाईस आलेले आहेत त्याचा उपयोग केला तर आपल्याला त्याचा फायदा होईल.